आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर महायुतीतील मतभेद उघड झाले आहेत. साताऱ्यात सत्ता स्थापनेच्या घडामोडींवरून मंत्री शंभूराज देसाई यांनी भाजपवर सोयीस्कर भूमिका घेतल्याचा आरोप केला होता. त्यावर भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी प्रत्युत्तर देत सांगलीतील आकडेवारी स्पष्ट केली.
शंभूराज देसाई हे माझे मित्रही आहेत, माझे नेतेही आहेत आणि त्यामुळे मित्राला काही बोलता येतं, तसं ते बोलले असतील, मला त्याचा राग बिलकुल नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की राजकारणामध्ये सगळं गणित हे भावनेशी जोडलेलं जसं असतं तसं संख्येशी जोडलेलं असतं. महानगरपालिकेमध्ये आधीच्या टर्ममध्ये सत्ता BJPची होती. BJPचे एक नाही, दोन नाही, तीन नाही, 43 जण होते. शिवसेनेचा एकही नव्हता. मला म्हणणं आहे काळाच्या ओघात शिवसेनेची ताकद वाढली म्हणून तर आम्ही युती करायला तयार झालो. मग ती युती झाली नाही तर त्यांनी एकदम 40-42 ठिकाणी उमेदवार उभे केले. त्यातून BJPचे अनेक उमेदवार पडले, नाहीतर BJPची 39-39 स्थिती आली नसती. चांगले मागच्या वेळेसारखं 43, 45, 50, माझं तर म्हणणं होतं 55 झाले असते. चला उभे राहिल्यात. तुमच्या मतं खाण्यामुळे, तुम्ही मतं घेण्यामुळे BJPचे उमेदवार पडले, दोन तुमचे आले. तेवढ्यात अजितदादांकडून निरोप आला, म्हणजे अजितदादा जाण्याच्या आदल्या दिवशी हे बोलणं झालं की बा मी माझे 16 देतो, आता आम्ही ते 16 घ्यायचे का तुमचे 2 घ्यायचे? तर आम्ही त्या 16ला हो म्हटलं आणि 16 असल्यामुळे त्यांना उपमहापौरपद दिलं, तुम्हाला देता आलं नाही.
यापूर्वी देसाई यांनी निवडणुकीपूर्वी मित्रपक्षांना डावलायचे आणि नंतर सत्ता स्थापनेत सोबत असल्याचे सांगायचे, ही भाजपची नेहमीची भूमिका आहे, अशी टीका केली होती. जिल्हा परिषदेत पाठिंब्याचा अंतिम निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार होईल, असेही त्यांनी म्हटले होते. दरम्यान रोहित पवार यांनी अजित पवार यांच्या निधनाबाबत व्यक्त केलेल्या संशयावर पाटील म्हणाले, कोणालाही संशय व्यक्त करण्याची मुभा आहे, मात्र माध्यमांमध्ये बोलण्यापेक्षा संबंधित यंत्रणांकडे तक्रार करावी. तसेच राष्ट्रवादीतील अंतर्गत बाबींमध्ये बाहेरच्यांनी पडू नये, असेही त्यांनी नमूद केले.
रोहित पवार तर अजितदादांच्या कुटुंबातले सदस्य आहेत, त्यामुळे त्यांना असं वाटतंय की बा काहीतरी घातपात आहे, तर त्यांनी तो व्यक्त केला पाहिजे. पण त्यांनी तो असा माध्यमांपुढे व्यक्त करून होणार नाही. एखादा विषय आपल्या देशामध्ये ती एक गोष्ट करायला लागेल जी विदेशात असते की एखाद्या गोष्टीच्या मुळापर्यंत जातात, अभ्यास करतात, प्रयत्न करतात, यंत्रणा लावतात, मेहनत घेतात. आपल्याकडे त्याची काही कोणाची तयारी नसते. आपलं उठायचं, तुम्ही अलीकडे एका वेळेला माझ्यासमोर कमीच आहेत, एकदम 20-20 बूम समोर ठेवले की आम्हाला एकदम स्फुरण चढतं. म्हणजे पुन्हा एकदा मी रोहित पवार टीका करत नाही, पण परिणामी एखाद्या विषयात प्रेसमध्ये मांडून काय होणार, लोकांना कळलं, पुढे काय व्हायचं? तर संबंधित एजन्सीकडे कंप्लेंट करणं, पुरावे गोळा करणं, पुरावे गोळा करणं, एजन्सीज लावणं आणि सोडायचंच नाही, मुळापर्यंत जायचं, असं रोहित पवारांनी करावं.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.